इलेक्ट्रिक्स आमच्याकडे ग्राइंडर कटर पॉवर टूल्स पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील तसंच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णा प्रोप रायटर ओंकार साळगावकर संपर्क पंच्याण्णव बावन्न तीस बावन्न शून्य पाच चौऱ्याण्णव शून्य तीन शून्य नऊ त्र्याहत्तर तीस भेट काय आहे ती काय पदे जी काम करतो श्रीदेव कुंपेश्वरच्या कृपेमुळे आम्ही करतो असं मला प्रामाणिक करायचं आहे आज या ठिकाणी उपस्थित आहेत रितेश राणे या जिल्ह्याचे मंत्री आहेत कॅबिनेट मंत्री आहेत आणि ही सर्व कुटुंबा मी म्हणतो आमच्या कुटकेश्वर देवांच्या

देवाला येता दर्शन घेता नक होता त्याचप्रमाणे आपल्या दर्शनानंतर आपला जिल्हा आपली जनता आपण भाविक म्हणून विभागाचा व्हावा की सक्षम आमचे लोक व्हावे हे जे आम्ही पाहून सरतोय त्याला आपलं योगदान द्या सहकार्य करा असे मी आपल्याला विनंती करतो देवस्थाची सर्व मंडळी केली असं प्रामाणिकपणे सेवा करताय त्याला पाहतोय आणि म्हणून त्याला साथ देणं सहकार्य देणं तर आपल्या सर्वच कर्तव्य आहे ती ते उल्लेख केल्याप्रमाणे इथले शासन इथे पोलीस विभाग सर्व अधिकारी वर्ग कर्मचारी वर्ग आमच्या या सर्व देवस्थानाच्या कार्यक्रमाला यात्रेला अतिशय चांगली मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे आपलं कर्तव्य बजावतात त्यांचा मी अतिशय आभारी आहे सातत्याने आपण काम करून जनतेची सेवेला हकार लावा अशी मी विनंती करतो बंधू भगिनीन आता आमचे माझी माजी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे येत आहेत तेव्हा त्यांचे आपण सर्वजण स्वागत करूया मी आपल्या सर्वांना कमिटी कमिटीचे सहकार्य आहे त्या सर्वांना आपण जे खरंच सेवा करतात फार आभारी आहे आपला चुप्पेश्वर दे तुप्गेश्वर दीर्घ आयुष्यानुसार आयुष्य देऊ दे आपल्या मनोकामना आमचा कृष्पेश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करू दे अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि परत एकदा पुढच्या वर्षीची वाट पाहतो आपल्या सर्वांची कशी भेट होईल आपल्या सर्वांना भेटून आनंद मिळेल हे या क्षणाची वाट करतो जय हिंद जय महान असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण साहित्य युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेज फॉलो करायला विसरू नका